नमस्कार मित्रांनो, कांतारा चॅप्टर 1 या चित्रपटाने प्रेक्षकांना भुरळ पाडलीये. कांतारा या चित्रपटाचं दिग्दर्शन ऋषभ शेट्टी यांनी केलं होतं. त्याने त्यात प्रमुख भूमिका साकारत प्रेक्षकांना आपलंसं केलं. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर भरघोस कमाई केली होती. आता त्या चित्रपटाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. ऋषभचे अनेक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यात त्याची पत्नीही दिसते. तुम्ही त्याच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. ऋषभच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार कमी लोकांना ठाऊक आहे. ऋषभचं लग्न झालेलं असून त्याच्या पत्नीचं नाव प्रगती शेट्टी आहे. 2017 मध्ये ऋषभ आणि प्रगतीने लग्न केलं. या जोडप्याला 2 मुले आहेत. ते दोघे नेहमीच त्यांचे फोटो चाहत्यांसोबत शेअर करत असतात. प्रगती दिसायला खूप सुंदर आहे. कुरळे केस आणि हसऱ्या चेहऱ्यामुळे ती एखाद्या साऊथच्या अभिनेत्रीसारखीच दिसते. ती कॉस्ट्युम डिझायनर आहे. ऋषभच्या अनेक चित्रपटाचं कॉस्ट्युम डिझाईन तिने केलं आहे. प्रगती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. ती प्रत्येक संकटात आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे. कांतारा चॅप्टर 1 बद्दल सांगायचं झालं तर या चित्रपटाने आतापर्यंत 48 ते 50 कोटींची कमाई केली आहे. तर मित्रांनो, तुम्ही कांतारा चॅप्टर 1 हा पाहिला का? कमेंट करून नक्की कळवा.